श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पितृपक्ष सुरू होण्यापूर्वी ते तुमच्या घरी आणा. ही दहा रुपयांची वस्तू इतकी पैसे आणेल की तुम्ही ते सांभाळू शकणार नाही. सात जन्मांची तुमची गरिबी दूर होईल. तुम्ही जे काही इच्छिता ते तुमचेच होईल. पूर्वजांचे आशीर्वाद असे असतील की तुमच्या घरात आणि कुटुंबात सर्वत्र आनंद असेल. तुमच्या अनेक जन्मांचा पितृदोष संपेल. कारण मित्रांनो, या पितृपक्षात पाचशे बारा वर्षांनी महाधन लक्ष्मी योग तयार होत आहे. आणि अशा परिस्थितीत जर तुम्ही पितृपक्ष सुरू होण्यापूर्वी ही एक गोष्ट तुमच्या घरी आणली तर तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुम्हाला इतकी संपत्ती, इतके आनंद देतील की तुम्हीही वेड्यासारखे उड्या माराल. जर तुमचे लग्न होत नसेल तर तुमचे लग्न होईल. जर तुम्हाला मुले नसतील तर लवकरच तुम्हाला मुलांचे सुख मिळेल. तसेच जर अनेक जन्मांचे कर्ज असेल तर ते देखील फेडले जाईल. तुमची गरिबी दूर होईल. मित्रांनो, या पितृपक्षात तुम्हाला फक्त दहा रुपयाची ही वस्तू तुमच्या घरी आणावी लागेल. पहा मित्रांनो, पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांचा सण मानला जातो. हो मित्रांनो, म्हणजे आपले पूर्वज जे आता आपल्यासोबत नाहीत, जे स्वर्गात गेले आहेत, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही त्यांना तर्पण अर्पण करतो. आणि मी तुम्हाला सांगते की जर तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद तुमच्यावर नेहमीच असतील तर तुमच्या आयुष्यात कधीही गरिबीचा सामना करावा लागणार नाही. कोणतीही वाईट शक्ती तुम्हाला त्रास देऊ शकत नाही. तुमच्यावर कोणतेही वाईट येणार नाही. तुमचे सर्व काम क्षणार्धात पूर्ण होईल. मित्रांनो, तुमचे सर्व काम वेळेपूर्वी पूर्ण होईल. तुमच्या घरात भरपूर संपत्ती असेल. तुमची मुले नेहमी हसत खेळत असतील. या पितृपक्षात तुम्हाला तुमच्या घरी एक छोटीशी वस्तू आणायची आहे, जी कोणीही मग ही गरीब असो वा श्रीमंत आणू शकते, कारण ही वस्तू तुमच्या पूर्वजांना प्रसन्न करेल. मित्रांनो, यावेळी पितृपक्ष सात सप्टेंबरपासून सुरू होईल. हो मित्रांनो, पितृपक्ष सात सप्टेंबरपासून सुरू होत आहे आणि एकवीस सप्टेंबर रोजी संपेल. जर तुम्ही या सोळा दिवसात तुमच्या पूर्वजांची चांगली सेवा केली, म्हणजेच योग्यरित्या तर्पण केले, त्यांचे स्मरण केले, त्यांच्यासमोर दान केले आणि फक्त दहा रुपयांची ही वस्तू तुमच्या घरी आणली तर माझ्यावर विश्वास ठेवा, तुमचे पूर्वज तुमच्यावर खूप खुश होतील. मग तो बंगला असो, गाडी असो किंवा करोडो रुपयांची संपत्ती असो, तुम्हाला सर्व काही मिळेल. तुम्हाला फक्त दहा रुपयाची ही वस्तू तुमच्या घरी आणायची आहे. शेवटी दहा रुपयाची ती वस्तू काय आहे?
आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व माहिती देईन. माझ्या प्रिय मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा, कारण हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. म्हणून व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये शनिदेव नक्कीच लिहा. शनिदेवाच्या खऱ्या भक्तांनी कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव लिहावे आणि राधे राधे नक्कीच लिहावे. राधे राधे म्हणा. मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे तुमचे पूर्वज काहीही असोत, समजा तुमचे आजोबा तुमच्यासोबत नव्हते आणि तुम्ही या पितृपक्षात तुमच्या आजोबांचे तर्पण करत आहात, तर तुम्ही तुमच्या आजोबांचे आवडते गोड किंवा आवडते जेवण तुमच्या घरी बनवावे. तुम्ही ते तर्पणमध्ये देखील खावे आणि त्यांनाही अर्पण करावे. तसेच समजा त्यांना बाजारातून एखादी वस्तू आवडली, जसे की काही अन्नपदार्थ किंवा इतर कोणतीही वस्तू, तर तुम्ही ती विकत घेऊन घरी आणू शकता आणि दान करू शकता. त्यामुळे तुमचे पूर्वज खूप आनंदी होतील. ते खूप आनंदी होतील आणि ते जिथे राहतील तिथे ते आनंदी राहतील आणि तुमच्यावर त्यांचे आशीर्वाद वर्षाव करतील. तुमचे सर्व काम पूर्ण होऊ लागेल. तुमचे सर्व काम क्षणार्धात पूर्ण होऊ लागेल. तुम्ही कर्जातून बाहेर पडाल. मित्रांनो, बऱ्याचदा एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात अनेक समस्या येतात. काही लोक लग्न करत नाहीत तर काहींना कर्जाच्या समस्येचा सामना करावा लागतो. काही लोकांच्या घरात आजार असतात. काही लोक इच्छा असूनही त्यांच्या आयुष्यात पुढे जाऊ शकत नाही. कधीकधी कुटुंब आजाराने भरलेले असते. दररोज भांडणे आणि भांडणे होतात. तर या सगळ्यामागे आपले पूर्वज आहेत. आपले पूर्वज आपल्यावर रागवतात आणि आपल्याच चुकांमुळे ते रागवतात. जर आपण या पितृपक्षात त्यांना प्रसन्न करण्यासाठी त्यांच्या आवडीची एखादी वस्तू आपल्या घरी आणली तर ते लवकरच आनंदी होतील आणि तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर होतील. आता मित्रांनो, मी तुम्हाला दुसरी गोष्ट सांगत आहे. खूप काळजीपूर्वक ऐका आणि व्हिडिओ सोडून जाण्याची चूक करू नका. मित्रांनो, अनेक लोकांचा असा विश्वास आहे की पितृपक्षात नवीन वस्तू खरेदी केल्या जात नाहीत, जसे कपडे आणले जात नाहीत, दागिने खरेदी केले जात नाहीत. अनेक लोकांचा असा विश्वास आहे की काहीही नवीन खरेदी केले जात नाही किंवा कोणतीही नवीन वस्तू घरी आणली जात नाही. श्राद्ध किंवा पितृपक्षाच्या वेळी आपले पूर्वज आपल्यावर रागावतात, ते अशुभ मानले जाते, त्या गोष्टी फळ देत नाही. तर मित्रांनो, ती गोष्ट खरी आहे की नाही हे आम्हाला कळवा.
उलट मित्रांनो, तुम्ही ज्या गोष्टींचा विचार करत आहात, जो गोंधळ पसरत आहे तो पूर्णपणे चुकीचा मानला जातो. मित्रांनो, पितृपक्षाच्या वेळी तुम्ही सर्व काही आनंद घेऊ शकता. म्हणजेच तुम्ही कोणतीही नवीन वस्तू आणू शकता. तुम्ही तुमच्या घरात काहीही आणू शकता, मग ते कपडे असोत, दागिने असोत किंवा मित्र असोत, कोणतेही वाहन असो. पण चूक कुठे आहे? जेव्हा आपण आपल्या घरात काहीतरी नवीन आणतो तेव्हा आपण त्यात आनंदी होतो आणि आपण त्यात मग्न होतो. आणि श्राद्ध पक्ष हा असा सण आहे की या गोष्टी निषिद्ध आहेत. जेव्हा आपण काहीतरी नवीन आणतो तेव्हा ते कोणामुळे येते? हे आपल्या पूर्वजांच्या आशीर्वादामुळे घडते, देवदेवतांच्या आशीर्वादामुळे. आपण देवांची पूजा करतो पण आपल्या पूर्वजांना विसरतो. आपल्याला वाटत नाही की त्यांच्या आशीर्वादामुळेच आपण आज ही नवीन वस्तू आणली आहे. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही श्राद्धासाठी काहीतरी नवीन आणता तेव्हा तुम्ही तुमच्या पूर्वजांचे ध्यान केले पाहिजे. मित्रांनो, तुम्ही त्यांचे आभार मानले पाहिजे. म्हणूनच तुम्ही काहीही आणू शकता, फक्त त्यांचे ध्यान केले पाहिजे. जर तुम्ही काही नवीन आणले तर तुमचे पूर्वज अधिक आनंदी होतात की हो, माझ्या घरी काहीतरी नवीन आले आहे. तर मित्रांनो, तुम्ही ते करू शकता. खरेदी करण्यास मनाई नाही, हा पूर्णपणे गैरसमज आहे. जर तुम्हाला तुमच्या पूर्वजांना प्रसन्न करायचे असेल तर तुम्ही तुमच्या घरी असे काहीही आणू शकता ज्यामुळे तुमचे पूर्वज अधिक आनंदी होतील. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या घरात काहीतरी नवीन आणले आणि वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवसांपैकी सोळा दिवस पूर्वजांच्या उत्साहात साजरा केला तर तुमचे पूर्वज किती आनंदी होतील. त्यांनाही आनंद होईल की हो, त्यांच्या उत्सवाच्या या दिवसात तुमच्या घरात काहीतरी नवीन आले आहे. तर मित्रांनो, या गैरसमजापासून दूर राहा आणि तुम्ही काहीही नवीन खरेदी करू शकता. तुम्ही घर, गाडी, बंगला, दागिने खरेदी करू शकता. जर तुम्ही कपड्यांची खरेदी करत असाल तर काळजी न करता ते करा. आम्ही या गैरसमजावरचा पडदा उचलला आहे. आता पुढच्या गोष्टीकडे वळूया मित्रांनो. लक्षात ठेवा की काय होते ते म्हणजे आपल्याला प्रगती मिळते तरीही आपण सर्व काही विसरतो. काही लोक देवदेवतांनाही विसरतात. काही लोक विसरतात की त्यांनी ही प्रगती कशी साध्य केली. काही लोक अहंकारी होतात, पण तुम्हाला माहिती नाही की तुमची प्रगती तुमच्या पूर्वजांचा त्यात मोठा वाटा आहे. तुमचे पूर्वजही तुमच्या घरात राहतात आणि त्यांच्या कृपेमुळे तुमचे भाग्य बळकट होते आणि त्यांच्या आशीर्वादामुळेच तुम्ही तुमच्या आयुष्यात प्रगती करता. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीत यशस्वी होता तेव्हा तुम्ही प्रगती करता, तेव्हा त्यांनाही श्रेय द्या. त्यांना सांगा की हो, आज तुमच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने, आमच्या घराने किंवा मी ही प्रगती साध्य केली आहे.
तर मित्रांनो, हे नेहमी लक्षात ठेवा की जेव्हा चांगले दिवस येतात तेव्हा तुम्ही तुमच्या पूर्वजांना विसरत नाही, तुमच्या घरातील देवतांना विसरत नाही किंवा कुटुंब देवतांना विसरत नाही. कारण हे तीन देव सर्वात मोठे आहेत. कुटुंब देवता, त्यानंतर आपल्या हिंदू धर्मातील देवता येतात आणि त्यानंतर आपले पूर्वज येतात. तर मित्रांनो, तुम्ही या सर्वांना श्रेय दिले पाहिजे. त्यांच्यामुळेच तुमच्या घरात सर्व सुख आणि समृद्धी येत आहे. जर दुःखही येत असेल तर मित्रांनो, विचार करा की तुम्ही कोणती चूक केली आहे. तुम्ही अशी कोणती चूक केली आहे की तुमचे पूर्वज तुमच्या कुटुंब देवतांना देवाचा आशीर्वाद नाही. तुम्ही असे काहीतरी चुकीचे केले असेल ज्यामुळे ते रागावले आहेत, म्हणून त्यांना प्रसन्न करा. त्यांना कसे प्रसन्न करायचे ते तुम्हाला माहिती असले पाहिजे. जर तुम्ही पूजापाठ, धूप आणि चांगली कामे केली तर ते देखील आनंदी होतील आणि तुमच्या घरी पुन्हा आनंद येऊ लागेल. हे ज्ञानाचे मुद्दे आहेत जे तुम्ही लक्षात ठेवले पाहिजेत. आता तुम्ही घरी काय आणले पाहिजे? मित्रांनो, तुम्हाला एक छोटीशी वस्तू आणावी लागेल. समजा तुमचे पूर्वज आहेत. तुमचे पूर्वज खूप खास आहेत, जसे की कोणा कोणीतरी कोणाचे वडील असू शकते, कोणीतरी कोणाचे आजोबा असू शकते, कोणीतरी कोणाची आई असू शकते, कोणीतरी आजी असू शकते. म्हणून तुम्ही त्यांना सर्वात जास्त काय आवडते हे लक्षात ठेवले पाहिजे. समजा तुमच्या पूर्वजांना सोन्याची अंगठी किंवा सोन्याची साखळी सर्वात जास्त आवडली तर तुम्ही ते आणू शकता. जर तुमच्याकडे तेवढी ताकद नसेल तर तुम्ही दुसरे काहीतरी देखील आणू शकता. समजा त्यांना कुर्ता घालायला आवडला तर तुम्ही त्यांच्या घरी कुर्ता आणू शकता. तुम्ही त्यांच्या आवडीनुसार कुर्ता आणू शकता. तो जे काही घालायचा ते. त्याला त्याची काठी आवडली म्हणजे जर ती तो काठीवर चालला तर तुम्ही ती काठी आणू शकता. त्याला जे आवडेल ते. समजा त्याला गुलाबजामुन आवडले तर तुम्ही तुमच्या घरी गुलाबजामुन बनवावे. या श्राद्धाच्या दिवशी गुलाबजामुन बनवा आणि प्रसाद म्हणून अर्पण करा. त्याला काही नमकीन आवडले तर तुम्ही ते नमकीन आणावे. त्याचप्रमाणे मित्रांनो, तुम्हाला तुमच्या पिठाला आवडेल असे सर्व काही करावे लागेल, कारण या दिवसात तुमचा पिठा तुमच्या घरात राहतो हे नेहमी लक्षात ठेवा. आणि जेव्हा तुम्ही त्याच्या आवडीच्या वस्तू तुमच्या घरी आणत असाल, त्याच्या आवडीचे काहीतरी तुमच्या घरात बनत असेल, तेव्हा तुमचा पिठा तुमच्यावर खूप आनंदी असेल. तुमचे प्रत्येक दुःख मुळापासून संपेल आणि तुम्हाला सर्व प्रकारचे सुख मिळेल. मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीही ते अनुभवले नसेल.
मित्रांनो, लक्षात ठेवा की ज्यांच्याकडे श्रद्धा आहे ते महागड्या वस्तूही आणू शकतात, ज्यांच्याकडे श्रद्धा नाही ते अगदी लहान वस्तूही आणू शकतात. अशी कोणतीही मनाई नाही. पण जर तुमच्यात काहीतरी चांगले आणण्याची, काहीतरी चांगले करण्याची शक्ती असेल तर तुम्ही ते करायलाच हवे. समजा तुमच्या वडिलांना धार्मिक ध्यानात खूप रस होता, तुमच्या पूर्वजांना धार्मिक ध्यानात खूप रस होता, म्हणून तुमची इच्छा असेल तर तुम्ही कथा आयोजित करू शकता. तुमची इच्छा असेल तर तुम्ही कोणत्याही धार्मिक संस्थेला दान करू शकता. तुम्ही कोणत्याही गोशाळेला दान करू शकता. तुमची इच्छा असेल तर मित्रांनो, जर त्यांना प्राण्यांमध्ये रस असेल, जसे की त्यांना कुत्रे आवडतात, तर तुम्ही कुत्रा दत्तक घेऊ शकता. जर त्यांना गायी आवडत असतील तर तुम्ही गाय दान करू शकता. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजे. जर तुम्हाला तुमच्या पूर्वजांना आनंदी करायचे असेल आणि पितृपक्षाच्या या दिवसात तुम्हाला सर्व सुखे मिळवीत असे वाटत असेल तर तुम्ही हे करायलाच हवे. मित्रा, तुमच्या श्रद्धेनुसार हे करा, कारण पूर्वजांचा हा सोळा दिवसांचा सण नेहमीच खूप खास असतो. आयुष्यातील या सोळा दिवसांनंतर नवरात्र सुरू झाल्यावर आपल्याला अजूनही अनेक गोष्टींची काळजी घ्यावी लागते. पण नवरात्राच्या आधी साजरा होणारा पूर्वजांचा हा सण तुम्हाला दिवाळीपर्यंत मिळणारा प्रत्येक आनंद देतो, म्हणून तुम्ही आयुष्यभर त्याचा आनंद घ्याल, पण दिवाळीपर्यंत तुम्हाला तो आनंद मिळू लागेल. आता पुढची गोष्ट म्हणजे मित्रांनो, तुमचे पूर्वज तुमच्यावर रागावू नयेत म्हणून तुम्हाला काही गोष्टींची काळजी घ्यावी लागेल. तर मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे समजा तुमचे पूर्वज एखाद्या गोष्टीचा खूप द्वेष करतात. समजा जर तुमच्या पूर्वजांना दारू आवडत नसेल तर या दिवसात घरात कधीही दारू येऊ देऊ नका. समजा तुमच्या पूर्वजांना एखादी भाजी आवडत नव्हती, उदाहरणार्थ जर त्यांना कारले आवडत नसतील तर या सोळा दिवसात चुकूनही घरात कारले बनवू नका. हे नेहमी लक्षात ठेवा. आणि पुढची गोष्ट, समजा तुमच्या पूर्वजांना तुमच्यापैकी एखाद्यावर खूप प्रेम होते, म्हणजे समजा जर तुमचे आजोबा त्याच्या नातवावर खूप प्रेम करत असतील तर तुम्ही त्या नातवावर खूप प्रेम केले पाहिजे. या श्राद्धाच्या दिवसात त्याच्या आनंदाची काळजी घ्या, म्हणजेच तुम्ही त्या व्यक्तीवर प्रेम केले पाहिजे जो त्यांना प्रिय होता. जर तुम्ही त्या व्यक्तीच्या आनंदाची, शांतीची आणि त्यांच्या आनंदाची काळजी घेतली तर तो अधिक आनंदी होईल. कारण जर तुम्ही त्या व्यक्तीची काळजी घेत असाल जो त्यांच्यासाठी खास होता, जो त्यांना प्रिय होता आणि त्याला आनंदी ठेवत असाल तर मित्रांनो, त्यांनाही याचा आनंद होईल. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.